नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी नाचणीचं सूप बनवणार आहे. हे नाचणीचं सूप आहे ते healthy असतं आणि वजन कमी करण्यासाठी हेल्प होते. तर संध्याकाळच्या डिनरसाठी आपण अशा पद्धतीने नाचणीचं सूप बनवू शकतो. त्यासाठी इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता 1 चमचा तेल टाकत आहे. तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं. एक बारीक चिरलेली मिरची, 4 ते 5 लसूण कट करून घेतलेले आहे. अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे. एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. आणि कढीपत्त्याची 10 ते 15 पानं. आता हे आपण 2 ते 3 मिनिट कमी गॅसवरती चांगलं परतून घेऊया. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, कॅल्शियम असते. नाचणी ही ग्लूटोन फ्री पण असते, त्यामुळे आहारामध्ये नाचणीचं सेवन केलं पाहिजे. नाचणीमुळे डायजेशन सिस्टीम ही सुधारते. कांदा आपल्याला याच्यामध्ये गोल्डन ब्राऊन नाही करायचा, तर 2 ते 3 मिनिट फक्त हलकासा परतून घ्यायचा आहे. यानंतर याच्यामध्ये मी मटार घेतलेली आहे आणि इथे मी किसलेलं गाजर घेतलेलं आहे. आता हेही आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. आता याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ओतत आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये अजून भाज्या घालू शकता, बीन्स ही याच्यामध्ये घालू शकता. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी येत आहे तोपर्यंत इथे आपण काय करायचं आहे, इथे मी 2 चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. या नाचणीच्या पिठामध्ये मी पाणी ओतत आहे.
आणि हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. असं गार पाण्यामध्ये नाचणीचं पीठ मिक्स करून घेतलं की मग गुठळ्या होत नाहीत. इथे बघू शकता पाण्यामध्ये पीठ आहे ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे आता ह्या पाण्यालाही चांगली उकळी आलेली आहे. आता हे आपण थोडं थोडं याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे 5 ते 7 मिनिट आपण झाकून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता मी हे झाकून ठेवत आहे. 10 मिनिट झालेले आहेत. आता मी याच्यावरचं झाकण काढते आणि ते बघू शकता अगदी मस्त सूप छान तयार झालेलं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने बनवू शकता. 10 मिनिटांमध्ये यामध्ये ज्या भाज्या टाकलेल्या आहेत त्याही चांगल्या शिजल्या जातात आणि मधून मधून मी याला उघडून असं हलवलेलं होतं जेणेकरून खाली नाचणीचं पीठ लागणार नाही. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण मधून मधून हलवायचं आहे, म्हणजे नाचणीचं पीठ खाली लागत नाही. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे आपण सर्व करण्यासाठी घेऊया. नाचणीचं सूप सर्व करण्यासाठी मी एक छोटीशी प्लेट घेतलेली आहे. आता या प्लेटमध्ये हे नाचणीचं सूप आहे ते सर्व करत आहे. तर इथे बघू शकता अगदी छान तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी ही अगदी परफेक्ट आहे. अशा पद्धतीने आपण उन्हाळ्यामध्ये नाचणीचं सूप डिनरला घ्यायला हवे, म्हणजे पोटही भरलं जातं आणि याच्यापासून आपल्याला भरपूर फायदेही मिळतात.
इथे आपलं tasty नाचणीचं सूप तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy राहा. नमस्कार.